मित्रांनो, महाराष्ट्राच्या सोलापूर जिल्ह्यातील एक लहानसं गाव आहे, नाव अक्कलकोट. पण हे नाव उच्चारलं की संपूर्ण जगभरातील दत्तभक्तांच्या अंतःकरणात एकाच दैवी प्रतिमेची आठवण जागी होते,
श्री स्वामी समर्थ महाराज.
ही नगरी केवळ गाव नाही, तर भक्तांच्या श्रद्धेचं जिवंत तीर्थक्षेत्र आहे. आज आपण या पवित्र नगरीच्या इतिहासात डोकावणार आहोत आणि जाणून घेऊ श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाची अद्भुत कथा, त्यांच्या अक्कलकोट प्रवेशामागचं रहस्य, भक्तांना लाभलेले चमत्कारिक अनुभव आणि मंदिरातील समाधी व पवित्र वटवृक्षाचं अलौकिक गूढ. स्वामी समर्थ महाराज हे श्रीपाद वल्लभ आणि नृसिंह सरस्वती यांच्यानंतर श्री दत्तात्रेयांचे तिसरे पूर्णावतार मानले जातात. त्यांनी आपल्या देशभ्रमंतीनंतर अक्कलकोट नगरीची निवड केली आणि तिथेच आपल्या दैवी लीलांनी गावाला पावन केलं. आजही अक्कलकोट मंदिराच्या समाधीपुढे नतमस्तक झालं की भक्तांना जाणवतं, स्वामी महाराज अजूनही ध्यानस्थ आहेत, प्रत्येकाच्या जीवनाकडे कृपादृष्टीने पाहत आहेत. आणि मंदिराबाहेर उभा असलेला वटवृक्ष, तो फक्त झाड नाही, तर अनंतत्वाचं प्रतीक आहे. शास्त्र सांगतं, वटाखाली ध्यान केलं तर हजारो वर्षांची साधना पूर्ण होते. हा वडाच स्वामींच्या उपस्थितीचं, त्यांच्या चमत्कारांचं आणि त्यांच्या अनंत कृपेचं साक्षीदार आहे. मित्रांनो, या व्हिडिओत आपण पाहणार आहोत अक्कलकोट नगरीचा इतिहास, स्वामी समर्थांची लीला, भक्तांना लाभलेले अनुभव, वडाखालील गूढ साधना, हे सगळं एक एक टप्प्याने. तर चला सुरू करूया या दैवी प्रवासाची सुरुवात. मित्रांनो, अक्कलकोट नगरीचं नाव ऐकलं की भक्तांच्या ओठांवर आपसूक उच्चार येतो, जय जय रघुवीर समर्थ. स्वामी समर्थ महाराज हे केवळ एक संत नव्हते, तर ते होते भगवान श्री दत्तात्रेयांचे तिसरे पूर्णावतार. त्यांचा प्रकट दिन, त्यांचं गूढ स्वरूप आणि त्यांच्या प्रकट होण्याची कथा ही भक्तांसाठी अनंत प्रेरणादायी ठरली आहे. भगवान श्री दत्तात्रेयांनी या भूमीवर अवतार घेऊन भक्तांसाठी अनेक रूपं धारण केली. त्यांचे पहिले अवतार श्रीपाद श्री वल्लभ, दुसरे अवतार श्री नृसिंह सरस्वती, तिसरे पूर्णावतार श्री स्वामी समर्थ महाराज. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर काळानुसार अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ म्हणून प्रकट झाले. सन 1459 मध्ये श्री नृसिंह सरस्वतींनी गाणगापूर येथे पवित्र निर्गुण पादुका स्थापन केल्या. ते भक्तांना आपली अखेरची शिकवण देऊन म्हणाले, आता मी कर्दळीवनात गहन तपश्चर्या करण्यास जातो. आणि ते अदृश्य होऊन कर्दळीवनात गेले. तेथे त्यांनी जवळपास 3 शतकं अखंड साधना केली. असं सांगितलं जातं की ते ध्यानस्थ असताना मुंग्यांनी त्यांच्या भोवती हळूहळू वारुळ उभारलं. त्या वारुळातच ते समाधीस्थ राहिले, दिव्य तेज प्रकट करत. काळ पुढे गेला. शेकडो वर्षांनंतर एका दिवशी एक साधा लाकूडतोड्या त्या कर्दळीवनात आला. त्याच्या हातात कुऱ्हाड होती. तो झाडं तोडत असताना अचानक त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली आणि थेट त्या वारुळावर जाऊन पडली. क्षणातच एक दैवी घटना घडली. वारुळातून रक्ताची एक धार वाहू लागली.
लाकूड तोड्याच्या हृदयात भीती दाटून आली. तो घाबरून मागे सरकला, पण त्याच क्षणी वारुळातून तेजस्वी प्रकाशझोत प्रकट झाला. त्या तेजोमय वारुळातून बाहेर आले एक दिव्य, दैदिप्यमान, तेजस्वी योगी, स्वामी समर्थ महाराज. त्यांच्या अंगावर भगवी वस्त्र, मुखावर अलौकिक तेज, डोळ्यांत करुणेचा सागर. लाकूड तोड्या रडत रडत त्यांच्यासमोर नतमस्तक झाला. महाराज, माझ्याकडून पाप झालं. पण स्वामी समर्थ महाराज करुणामूर्ती होते. त्यांनी त्याला धीर देत अभय दिलं, घाबरू नकोस, तुझ्या हातून झालेलं हे फक्त निमित्त होतं. माझ्या प्रकट होण्याची वेळ आली होती. असा होता स्वामी समर्थांचा प्रकट दिन. आता आपण पाहूया श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अक्कलकोट प्रवेशाची अत्यंत विलक्षण आणि अद्भुत कथा. असं सांगितलं जातं की महाराजांनी संपूर्ण भारतभर भ्रमण केलं होतं. काशी, कांची, हरिद्वार, गिरनार, तिरुपती, रामेश्वर अशा पवित्र स्थळांवर त्यांची उपस्थिती लाभली होती. अनेक ठिकाणी त्यांनी भक्तांची परीक्षा घेतली, तर अनेकांना अद्भुत कृपादान दिलं. अशा या अखंड भ्रमंतीनंतर महाराज एक दिवस महाराष्ट्राच्या सीमेवरच्या अक्कलकोट नगरीत आले. ते साध्या वेशात एका योगीप्रमाणे पायी चालत आले होते. अक्कलकोटच्या भूमीवर पाऊल टाकताच वातावरणात एक दिव्य शांती आणि प्रसन्नता पसरली. गावातील लोकांना एक विचित्र आकर्षण जाणवलं, जणू एखादं दैवी तेज गावात आलं आहे. सुरुवातीला महाराजांनी अक्कलकोटच्या विठोबा भक्त चोलाप्पा महाराजांच्या घरी वास्तव्य केलं. तिथूनच त्यांचा कीर्ती प्रसार सुरू झाला. दिवसेंदिवस भक्तांची संख्या वाढू लागली, कारण प्रत्येक भक्ताला स्वामी महाराजांकडून आपल्या मनाचा, जीवनाचा प्रश्न सोडवून मिळत असे. कुणाला आरोग्य, कुणाला समाधान, कुणाला मार्गदर्शन, असं प्रत्येकाला त्यांच्याकडून अपार कृपा मिळाली. याच अक्कलकोट नगरीत पुढे स्वामी समर्थ महाराजांनी आपलं संपूर्ण आयुष्य व्यतीत केलं आणि ती नगरीचं त्यांचं कृपाधाम बनली. म्हणूनच आज अक्कलकोट म्हणजे स्वामी समर्थांचा साक्षात निवासस्थान मानलं जातं. आत्ता आपण पाहूया की श्री स्वामी समर्थ महाराजांनी अखेरीस अक्कलकोटच का निवडलं. त्याचं उत्तर साधं नाही, तर खूप गूढ आणि दैवी आहे. अक्कलकोट ही भूमी प्राचीन काळापासून साधू संतांची तपोभूमी होती. इथे पूर्वी अनेक ऋषीमुनींनी साधना केली होती, म्हणून त्या भूमीत आधीच एक दैवी ऊर्जा, एक साधना शक्ती साठवलेली होती. स्वामी महाराजांनी तीच ऊर्जा पुढे अधिक तेजस्वी केली. अक्कलकोटचे लोक निरागस, श्रद्धाळू आणि साधेपणाने जगणारे होते. त्यांच्या अंतःकरणात भक्ती होती, पण त्यांना मार्गदर्शनाची गरज होती. स्वामी महाराजांनी स्वतः येऊन त्यांच्या भक्तीला दिशा दिली आणि हजारो लोकांच्या जीवनाला नवा आकार दिला. जेव्हा स्वामी अक्कलकोटमध्ये आले, तेव्हा ते थेट विठ्ठल भक्त चोलाप्पा महाराजांच्या घरी गेले. चोलाप्पा महाराज अत्यंत भक्तिमान आणि साधे गृहस्थ होते. त्यांचं घरच पुढे स्वामी समर्थांच्या कृपा केंद्रात बदललं. म्हणून जणू देवानेच ती जागा निवडून ठेवली होती.
अक्कलकोट ही महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या सीमेवरची नगरी. दोन संस्कृती, दोन परंपरा जिथे एकत्र येतात अशी ही जागा. स्वामी महाराजांनी दोन्ही संस्कृतींना आपलं दैवी आश्रयस्थान इथून दिलं.
म्हणूनच अक्कलकोटला संस्कारांचं संगमस्थान म्हटलं जातं. स्वामी समर्थ महाराज हे स्वतः दत्तात्रेयांच्या अवतार मानले जातात.
दत्तगुरूंचं ध्येय असतं भक्तांच्या जीवनातील अंधकार दूर करणं आणि त्यांना मोक्ष मार्गावर नेणं. अक्कलकोटच्या भूमीत त्यांनी हे ध्येय परिपूर्णपणे साध्य केलं. म्हणूनच असं म्हणतात की स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोट निवडली नव्हे, तर अक्कलकोटच्या भूमीनेच स्वामींना आपल्या कृपा केंद्रात खेचून घेतलं. अक्कलकोटच्या समाधी मंदिरातील वटवृक्षाचं रहस्य हे स्वामी समर्थ महाराजांच्या लीलांइतकंच गूढ आणि दैवी आहे. स्वामी समर्थ महाराज जेव्हा अक्कलकोटमध्ये स्थायिक झाले, तेव्हा ते नेहमी चित्तल पाटलांच्या वाड्याच्या अंगणातल्या वडाच्या झाडाखाली बसत. तेथे बसून ते भक्तांना दर्शन देत, त्यांचे प्रश्न सोडवत आणि त्यांचं दुःख दूर करत. या वृक्षाखालीच त्यांनी असंख्य भक्तांना कृपादृष्टी दिली. कधी एखाद्या गरीबाला अन्न, कधी एखाद्या रोग्याला आरोग्य, कधी एखाद्या शंकेने ग्रासलेल्या भक्ताला मार्गदर्शन, अशी असीम कृपा या वृक्षाच्या साक्षीने घडली.
वटवृक्षाखाली साधना, शास्त्र सांगतं.
वटवृक्षाखाली केलं जाणारं ध्यान हे सहस्रावधी वर्षांच्या साधने इतकं फलदायी असतं. त्यामुळे स्वामी समर्थांनी स्वतः त्या वृक्षाखाली बसून समाधीस्थ राहून भक्तांना आशीर्वाद दिला.
आजही असं मानलं जातं की त्या वडाच्या झाडात स्वामींची कृपा सत्ता वास करते. समाधीला जरी भक्त दर्शन देतात, तरी अनेक जण वटवृक्षाखाली बसून ध्यान करतात.
त्यांना विलक्षण शांतता अनुभवायला मिळते. वटवृक्ष हा अनंतत्वाचं प्रतीक आहे. जसं त्याच्या फांद्या, मुळे, अंकुर अखंड पसरत राहतात, तसंच स्वामींची कृपा देखील अखंड, अमर्याद आणि अनंत आहे, असा संदेश हा वृक्ष भक्तांना देतो. असंख्य भक्तांनी सांगितलं आहे की वडाखाली प्रार्थना केल्यावर त्यांना अडथळ्यांतून मार्ग निघाला, रोग नाहीसा झाला किंवा मनाला शांतता मिळाली. अक्कलकोटचं समाधी मंदिर जसं स्वामी समर्थ महाराजांच्या कृपाशक्तीचं केंद्र आहे, तसंच त्याच्या प्रांगणातील वटवृक्ष हे त्या कृपेचं जिवंत प्रतीक आहे. आजही भक्त वटवृक्षाखाली बसले की त्यांना असं जाणवतं, स्वामी महाराज अजूनही इथेच आहेत, आपल्या मनातील प्रत्येक शब्द ऐकत आहेत आणि शांतपणे कृपादृष्टी टाकत आहेत. म्हणूनच अक्कलकोटच्या वटवृक्षाला केवळ झाड समजायचं नाही, तर तो आहे स्वामी समर्थांचा अदृश्य आसन, त्यांच्या उपस्थितीचं सजीव रहस्य. अक्कलकोट नगरीत श्री स्वामी समर्थ महाराज नेहमी चित्तल पाटील यांच्या वाड्याच्या अंगणात, विशेषतः त्या विशाल वटवृक्षाखाली विराजमान होत. भक्तगण दररोज तिथे जमून त्यांना दर्शन घेत असत, प्रश्न विचारत असत आणि स्वामी महाराज केवळ एका शब्दात त्यांच्या जीवनातील दुःखांचा नाश करून टाकत. परंतु काळाचा नियम अटळ आहे. स्वामी महाराजांनी जेव्हा आपलं देहरूप त्यागलं, तेव्हा संपूर्ण अक्कलकोट शोकसागरात बुडालं. भक्तांच्या अंतकरणात एकच विचार उमटला, स्वामी महाराजांचं हे पवित्र स्थान कधीही नष्ट होता कामा नये. जिथे ते विराजमान होत, जिथे त्यांनी अखेरचा श्वास घेतला, ते स्थळ युगानुयुगे पवित्र राहिलं पाहिजे. म्हणून भक्तांनी ठरवलं की वाड्यातील अंगणात आणि त्या वटवृक्षाखालीच स्वामींच्या समाधीचं पवित्र स्थान उभारायचं. त्यातूनच जन्म झाला अक्कलकोटच्या प्रसिद्ध समाधी मंदिराचा. हे मंदिर फक्त दगडांनी उभारलेलं बांधकाम नाही. हे मंदिर म्हणजे श्रद्धेचा किल्ला, भक्तीचा आधारस्तंभ आणि कृपेचा अखंड झरा. आजही या मंदिरात प्रवेश केला की प्रत्येकाला जाणवतं, स्वामी अजूनही इथेच आहेत, आपल्याला पाहत आहेत, आपल्यावर कृपादृष्टी टाकत आहेत. आज अक्कलकोटच्या समाधी मंदिरात ज्या भक्ताची पावलं पडतात त्याला काहीतरी अद्भुत आणि गूढ अनुभवायला मिळतं. समाधीसमोर बसलं की जणू स्वामी महाराज स्वतः ध्यानस्थ बसले आहेत असं भासतं. त्यांच्या वाणीचा, त्यांच्या स्मिताचा, त्यांच्या आशीर्वादाचा नाद अजूनही तिथल्या वायूत घुमतो. दररोज होणारी नित्य आरती, गगनभेदी भजनं, भक्तांनी घेतलेला महाप्रसाद, हे सगळं जणू एका अदृश्य शक्तीचं केंद्र आहे, जी भक्तांच्या जीवनातील अडथळे, दुःख, संकट क्षणात दूर करून टाकते. आणि विशेष म्हणजे वटवृक्षाखाली ध्यान.
शास्त्र सांगतं,
वटवृक्षाखाली बसून केलेलं एक ध्यान म्हणजे हजारो वर्षांची तपश्चर्या. तोच वडाचा वृक्ष आजही समाधीच्या प्रांगणात भक्तांना आपलं दैवी आच्छादन देतो. ज्याने स्वामींना आसरा दिला तो वृक्ष आजही स्वामींच्या उपस्थितीचं साक्षीदार आहे. म्हणूनच अक्कलकोट मंदिर हे केवळ एक समाधीस्थान नाही, तर एक जिवंत दैवी धाम आहे, जिथे आजही भक्तांच्या हृदयातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळतं, प्रत्येक व्याधीचं औषध मिळतं आणि प्रत्येक आत्म्याला शांती मिळते. आता आपण पाहूया श्री स्वामी समर्थ महाराजांनी केलेले चमत्कार आणि भक्तांना आलेले अनुभव. त्याच्यामुळे तुमचा श्री स्वामी समर्थ महाराजांवरचा असणारा विश्वास अजून दृढ होईल. श्री स्वामी समर्थ महाराजांचा पहिला चमत्कार, रोगमुक्तीचा अनुभव. अक्कलकोट नगरीत एका गावातून एक भक्त आला होता, ज्याचे नाव राघव असे. राघव अनेक वर्षांपासून गंभीर आजाराने ग्रासलेला होता. त्याचे शरीर दुर्बल, मन शंकित आणि आत्मा निराश होता. त्याने ऐकले होते की अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समाधीसमोर प्रार्थना केल्यास जीवनात चमत्कार घडतो. राघव समाधीसमोर उभा राहिला. हात जोडले, डोळे मिटले आणि मनपूर्वक प्रार्थना केली. महाराज, माझा आजार दूर करा, मला पुन्हा जीवनात सामर्थ्य द्या. जणू काही अदृश्य शक्तीने त्याच्या मनाला शांत केले. काही क्षणांत त्याला जाणवलं, शरीर हलकं होत चाललंय, रक्तप्रवाह सुरळीत आणि अंगातील वेदना दूर होऊ लागल्या. त्याने डोळे उघडले आणि त्या क्षणी समाधीसमोर उभ्या स्वामी समर्थ महाराजांच्या दैवी उपस्थितीचा अनुभव त्याच्या अंतःकरणात थेट उमटल्यासारखा झाला. राघवला जाणवलं की महाराजांनी फक्त त्याच्या आजारावरच कृपा केली नाही, तर त्याच्या मनातही शांती आणि आत्मविश्वास पेरला आहे. आजार कमी होतोय, शरीर पुन्हा सामर्थ्यवान होतंय आणि आत्मा नवीन जीवनाचा अनुभव घेत आहे. भक्त राघवाने हे अनुभव गावकऱ्यांना सांगितले. लोक विश्वासाने भरले. अनेक जण समाधीसमोर नतमस्तक होऊन प्रार्थना करण्यासाठी आले.
ही घटना अक्कलकोट नगरीतील पहिल्या चमत्काराची कहाणी बनली, जिथे भक्तांना फक्त औषध नव्हे तर दैवी कृपेचा प्रत्यक्ष अनुभव मिळतो. श्री स्वामी समर्थ महाराजांचा दुसरा चमत्कार, संकटातून मार्ग. अक्कलकोटमध्ये एक गृहस्थ, नाव शंकर, अत्यंत आर्थिक आणि कौटुंबिक संकटांतून जात होता. त्याचे घर कर्जात बुडालेले, मुलांचे भविष्य अस्पष्ट आणि मन सतत व्याकुळ होतं. शंकरने ऐकले होते की समाधीसमोर प्रार्थना केली की स्वामी समर्थ महाराज संकट दूर करतात. तो समाधीसमोर उभा राहिला, हात जोडले आणि मनपूर्वक प्रार्थना केली, महाराज, मला योग्य मार्ग दाखवा, संकटातून बाहेर काढा. क्षणभरातच जणू वातावरण बदलले. शंकरच्या अंतकरणात एक अद्भुत शांती आली. तो अनुभवू लागला की स्वामी समर्थ महाराज त्यांच्या हृदयात येऊन मार्गदर्शन करत आहेत. काही दिवसांनी अडचणी हळूहळू दूर होऊ लागल्या. घरातील कर्ज सुटले, नोकरीच्या संधी मिळाल्या आणि कौटुंबिक वातावरण सुधारले. शंकरला जाणवलं, हा फक्त योग्य मार्गदर्शनाचा अनुभव नव्हता, तर स्वामी समर्थ महाराजांच्या दैवी कृपेचा प्रत्यक्ष अनुभव होता. श्री स्वामी समर्थ महाराजांनी केलेला तिसरा चमत्कार, स्वप्नात मार्गदर्शन. अक्कलकोटमध्ये एका तरुणी, नाव मीनाक्षी, मोठ्या मानसिक अस्वस्थतेने आली होती. तिला जीवनाचा योग्य मार्ग सापडत नव्हता आणि ती सतत चिंताग्रस्त होती. रात्री ती झोपली आणि स्वप्नात जणू स्वामी समर्थ महाराज स्वतः तिच्या समोर उभे राहिले. महाराजांनी तिला स्मितहास्याने पाहिले, हात जुळवले आणि तिच्या मनातील संदेह दूर करत योग्य मार्ग दाखवला. मीनाक्षी जागी झाली आणि ती जाणवू लागली की स्वप्नात अनुभवलेली शांती आणि आत्मविश्वास प्रत्यक्ष आयुष्यातही आले आहेत.
ती त्वरित समाधीसमोर गेली, प्रार्थना केली
आणि आतापर्यंत अनुभवलेल्या मानसिक त्रासातून मुक्त झाली. ही घटना दाखवते की स्वामी समर्थ महाराज केवळ समाधीमध्ये नाहीत, तर भक्तांच्या मनात, स्वप्नात आणि जीवनातील प्रत्येक क्षणात उपस्थित आहेत. अक्कलकोट नगरीत फक्त समाधी नाही, ती आहे दैवी शक्तीचं केंद्र, जिथे भक्तांना जीवन बदलणारे अनुभव आणि चमत्कार मिळतात. स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन, भक्तांना दिलेल्या मार्गदर्शन आणि त्यांच्या कृपेने घडलेले चमत्कार हेच या नगरीचं खरं रहस्य आहे. अक्कलकोट नगरी ही केवळ एक गाव नाही, तर ती दैवी अनुभूतीचं अखंड धाम आहे.
आज लाखो भक्त अक्कलकोटला येतात.
कोणी दुःखाने ग्रासलेले, कोणी रोगाने त्रस्त, कोणी संकटांनी वेढलेले. पण एकदा जरी ते श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समाधीपुढे नतमस्तक झाले की त्यांच्या जीवनाचा मार्गच बदलून जातो. कारण समाधीसमोर उभं राहिलं की जाणवतं, इथे फक्त समाधी नाही, तर स्वामी समर्थांची जिवंत उपस्थिती आहे. अनेक भक्त आपले अनुभव सांगतात, स्वामी महाराजांनी मला स्वप्नात दर्शन दिलं, मला योग्य मार्ग दाखवला, माझ्या संकटांचं समाधान झालं. काही भक्तांना समाधानाची गूढ शांती मिळते, तर काहींना आयुष्यात अचानक आलेला बदल. ही अनुभूती म्हणजेच अक्कलकोट नगरीचं खरं रहस्य आहे. मंदिराचा इतिहास आपल्याला सांगतो, महाराज नेहमी चित्तल पाटलांच्या वाड्यातील अंगणात आणि त्या वटवृक्षाखाली बसून भक्तांना दर्शन देत. त्यांनी तिथेच आपलं देहरूप त्यागलं. भक्तांनी त्याच ठिकाणी समाधी बांधून ती कायमचं पवित्र स्थान केलं. पुढे या समाधीभोवती मंदिर उभारलं गेलं, जे आज लाखो भक्तांच्या श्रद्धेचं केंद्र आहे. परंतु मित्रांनो, अक्कलकोट मंदिराचं खरं रहस्य दगडांमध्ये किंवा भिंतींमध्ये नाही. त्याचं खरं गूढ आहे भक्तांच्या अंतःकरणात. जेव्हा भक्त समाधीसमोर शांतपणे बसतात, त्यांना असं वाटतं की स्वामी महाराज अजूनही इथेच आहेत, ध्यानस्थ आहेत आणि आपली प्रत्येक हाक ऐकत आहेत. नित्य आरती, भजन, महाप्रसाद हे सगळं जणू भक्तांना पावन करणारं माध्यम आहे. आणि सर्वांत गूढ म्हणजे मंदिरातील वटवृक्ष.
शास्त्र सांगतं, वटाखाली बसून केलं जाणारं ध्यान म्हणजे हजारो वर्षांची तपश्चर्या.
हाच तो वृक्ष आहे ज्याच्या खाली स्वामी महाराज बसले, भक्तांना दर्शन दिलं आणि आपली लीला प्रकट केली. आजही त्या वृक्षाखाली बसलं की भक्तांना जाणवतं, स्वामी समर्थ अजूनही आपल्या सोबत आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज हे फक्त संत नाहीत, ते भक्तांना पावन करणारे देवस्वरूप अवतार आहेत. त्यांचं गीत, त्यांचं स्मरण, त्यांचं नामस्मरण हे सगळं भक्तांच्या अंतःकरणात अंधार घालवून प्रकाश निर्माण करणार आहे. अक्कलकोट मंदिर हे फक्त एक समाधीस्थान नाही, तर ते आहे दैवी ऊर्जेचं जिवंत केंद्र. इतिहास सांगतो कुठे बसले, कसं समाधीस्थान उभारलं गेलं, पण रहस्य सांगतं स्वामी समर्थ आजही इथेच आहेत, भक्तांच्या श्वासात, भक्तांच्या हृदयात आणि भक्तांच्या श्रद्धेत. म्हणूनच आजही लाखो भक्त म्हणतात, अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. तुमचा किमती वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एक नव्या व्हिडिओमध्ये नव्या माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.